नमस्कार, खूप खूप स्वागत. तर आज आपण समाजशास्त्र हा विषय अभ्यासणार आहोत आणि त्यातला पहिला पाठ म्हणजे भारतीय समाजाचा परिचय. ह्याचे आपण आधीचे सर्व मुद्दे पाहिलेले आहेत, तर ते शेवटचे दोन मुद्दे राहिलेले आहेत ते आज आपण पाहणार आहोत. तर पहिला बघणार आहोत आपण वसाहतकालीन भारत आणि दुसरं बघणार आहोत स्वतंत्रउत्तर भारत. तर वसाहतकालीन भारत कसा होता, कसा बदल होत गेला, स्वातंत्र्यानंतर कसा बदल झाला, ह्याचा आपण यात थोडक्यात अभ्यास करणार आहोत. तर चला सुरुवात करूया. वसाहतकालीन भारत. वसाहतकालीन भारत म्हणजे काय? ज्यावेळी पोर्तुगीज, फ्रेंच, डच, इंग्रज, ब्रिटिश हे सगळे राज्य करत होते आणि त्या राज्य करत असताना भारतात कसा बदल होत गेला म्हणजेच वसाहतकालीन भारत, ह्याचा आपण अभ्यास करणार आहोत. सोळाव्या शतकात व्यापाराच्या उद्देशाने पोर्तुगीज भारतात आले. सोळाव्या शतकात पोर्तुगीज भारतात आले म्हणजे व्यापाराच्या उद्देशाने आले. आधी सुरुवातीला व्यापार करायचं म्हणलं तर देशादेशात व्यापार होत होता जास्त करून, आणि त्यामध्ये जलमार्गाचा जास्त वापर केला जात होता. तर सतराव्या शतकात डच आणि ब्रिटिश भारताच्या किनारपट्टीवर आले. आधीच्या काळात जलमार्ग असल्यामुळे सगळ्यांचे व्यापार कुठून सुरू होत होता तर किनारपट्टीवर सुरू होत होता. फ्रेंच सुद्धा आले. ब्रिटिशांनी विसाव्या शतकापर्यंत भारतावर राज्य केले. ब्रिटिशांनी अनेक वर्ष भारतावर राज्य केले. त्यांच्या राजवटीच्या काळात भारतात ख्रिश्चन धर्माचा प्रभाव अधिक होता. तर जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के लोक हे ख्रिश्चन होते. तर हे आपण थोडक्यात बघितलेलं आहे. आता आपण मुद्द्यानुसार बघूयात. तर पहिला आहे शिक्षण. उच्च शालेय पातळीवरील शिक्षण इंग्रजी माध्यमातून दिले जाईल. तर इंग्रजी भाषा कुठून आली? तर ब्रिटिश, पोर्तुगीज, फ्रेंच सगळे युरोपियन लोकांनी ही इंग्लिश भाषा आणली, इंग्रजी भाषा आणली. त्यामुळे आधुनिक शिक्षण घेतलेल्या लोकांमध्ये इंग्रजी हा संपर्क भाषा बनली. म्हणजे आपण जास्तीत जास्त इंग्लिश शब्द वापरायला सुरुवात झाली. शाळा आणि महाविद्यालयांमध्ये सर्व वंश, जाती आणि धर्माच्या मुला मुलींना प्रवेश घेण्याची मुभा होती. तर त्या काळी ख्रिश्चन धर्मच आहे पाहिजे शिक्षणासाठी असं नाही, तर सगळ्या धर्माला परवानगी होती. अठराशे सत्तावन्न मध्ये कलकत्ता, बॉम्बे आणि मद्रास येथे भारतातील विद्यापीठांची स्थापना झाली. तर शिक्षण घेण्यासाठी इंग्रजांनी काय केले तर विद्यापीठ काढली आणि ती पहिली प्रथम तीन विद्यापीठ काढली आणि तिथे जास्त लोक शिक्षण घेऊ लागली, मुलं शिक्षण घेऊ लागली. तर कुठं लक्षात ठेवायचंय, कलकत्ता, बॉम्बे, बॉम्बे म्हणजेच मुंबई आणि मद्रास, मद्रास म्हणजे चेन्नई येथे भारतातील पहिली विद्यापीठे काढली. हा प्रश्न रिकाम्या जागासाठी विचारतात. शिक्षण पद्धती हे धार्मिक नव्हते तर ते जीवनाशी संबंधित होते. तर आपण बघितलं आधीच्या मुद्द्यांमध्ये बघितलं की सर्व आपल्या आपल्या धर्माच्या ग्रंथाबद्दल शिक्षण दिले जात होते, तर इथं तसं नव्हतं. तर इथं विज्ञान, तत्वज्ञान, समाजशास्त्र, इतिहास यांसारख्या विषयांचा समावेश होता. तर जे घडतंय, जे घडलेलं आहे त्याचीच फक्त माहिती देत होते. बुद्धिमत्ता, समानता, सामाजिक न्याय, धर्मनिरपेक्ष दृष्टिकोन आणि व्यक्तिवाद यांसारखे सामाजिक मूल्य बुद्धिवादी वर्गामध्ये खोलवर रुजली. थोडक्यात इंग्रजांनी भारतात अनौपचारिक शिक्षण आणले. अनौपचारिक शिक्षण आणले म्हणजे की आपल्या आपल्या ठराविक वेळेत त्या त्या वेळेला शिक्षण घ्यायला जायचं आणि परत आपल्या घरी जायचं. तसं गुरुकुल होते, तसं वीस वीस वर्ष गुरुकुलमध्ये राहावं लागत होतं, तर तसं त्यांनी गुरुकुल बंद करून टाकली. तर आपण शिक्षण पद्धती बघितलाय. दुसरी आहे संस्कृती. संस्कृती संस्कृती म्हणजे काय, तर खाद्य संस्कृती, पेहराव, सामाजिक रीतीभाती, वर्तणुकीचे संकेत, दृष्टिकोन, भाषा, खेळ आणि मनोरंजन इत्यादी बाबतीत समाजातील सुशिक्षित वर्गातील ब्रिटिश जीवनशैलीचे अनुसरण करण्यास सुरुवात झाली. खाद्यपदार्थ, पिझ्झा, बर्गर हे आपण आपल्या संस्कृतीमधलं आहे का, तर हे कोणी आणले, ब्रिटिशांनी आणलेले. पेहराव त्यांचे तसे अं, आधी फक्त कुर्ते पॅन्ट असे असायचे, पायजामा. ब्रिटिशांनी शर्ट आणले, टी शर्ट आणले, जीन पॅन्ट आणली. सामाजिक रीतीभाती, तर ब्रिटिशांच्या इंग्रजांचे ठराविक सण होते, ते सण आपल्यालाही साजरा करण्याची बंदी होती. वर्तणुकीचे संकेत, दृष्टिकोन, वागणूक, दृष्टिकोन, भाषा. भाषा म्हणजे कुठली भाषा आली तर इंग्रजी भाषा आली. त्यांचे खेळ, त्यांचे मनोरंजन, त्यांचे ठराविक टीव्ही चॅनल असायचे, त्या टीव्ही चॅनलवर आपल्या ते ते चॅनल बघायचं आणि ते आपले खेळ कसे वेगळे होते. तर ब्रिटिशांनी त्यांचे त्यांचे वेगळे खेळ वेगळे वेगळे आणले. तर वर्गातील ब्रिटिश जीवनशैलीचे अनुसरण करण्यास सुरुवात झाली. त्यांचं बघून बघून लोक आपली आपली संस्कृती विसरून त्यांची संस्कृती पाळण्यास सुरुवात झाली. समाजशास्त्रज्ञ डॉक्टर एम एन श्रीनिवास यांनी ब्रिटिशांचे अनुसरण करण्याच्या या प्रक्रियेला वेस्टर्नायझेशन, पाश्चिमात्यीकरण असे नाव दिले. पाश्चिमात्यीकरण म्हणजे काय, तर एखाद्या देशाचा अनुसरण, त्याचं बघून आपणही तसं वागायचं, तसं त्याचं एखादं आपण म्हणल्यासारखं आपल्या भाषेत कॉपी करायची. तर हे आपण बघितलेलं आहे संस्कृती. थोडक्यात संस्कृती ही सोपं आहे.
तिसरा आहे प्रशासन. प्रशासन ब्रिटिशांनी नवीन प्रशासकीय यंत्रणा उभारली आणि प्रशासनाच्या नवीन पद्धती भारतात रूढ केल्या. ते त्यांचा राज्यकारभार कसा सांभाळायला लागले, त्यांनी सगळे कायदे बदलू बदलले बदलून आपले स्वतःचे नवीन कायदे आणले. भारता भारतीय भूमी आणि लोक यांच्यावर कारभार करण्यासाठी आर्थिक सेवा, शिक्षण सेवा, महसूल सेवा आणि प्रशासकीय सेवा यांसारख्या विविध सेवांचे विभाग स्थापन केले. हे विभाग ब्रिटिशांच्या सेवेसाठी व सहाय्यासाठी स्थापन केले. तर यात फायदा जास्त कोणाचा होत होता, तर ब्रिटिशांच्या आणि त्यांच्या सहाय्यकाचा, या दोघांचा जास्त फायदा होत होता. तर वेडिंग आणि न्याय प्रणालीचा विचार करून या नवीन न्याय पद्धतीत उभारणी केली, पण ते निरपेक्ष पद्धतीने व्यक्तीच्या जातीपातीतील विचार न करता केले जाईल. तर एखाद्या धर्मात असं करायचं असतं, एखाद्या धर्मात असं करायचं नसतं, तर असं न पाळता सर्वांना आपला आपला धर्म जात सोडून त्यांचं ते ऐकावं लागत होतं. विशेष अधिकार रद्द करण्यात आले. त्यांचा परिणाम म्हणून भारतीय लोकांच्या आणि समाजाच्या मानसिकतेमध्ये हळूहळू लोकशाही मूल्य झिरपू लागली. त्यानंतर लोकशाही ही त्या त्या काळात उद्याला आली. तर त्याचा परिणाम म्हणून मानसिकतेच्या हळूहळू लोकशाही मूल्ये झिरपू लागली. तर Indian Councils Act, Indian High Court Act, Indian Civil Service Act अठराशे एकसष्ट घडले. हे सगळे लोकशाहीचे ऍक्ट आहेत. तर आपण बघितलं प्रशासन. अगदी छोटे छोटे मुद्दे आहेत, आपण मनाने सुद्धा लिहू शकतात, फक्त हे वाचून गेलं तरी आपल्याला कळून जातं. चौथा आहे अर्थव्यवस्था. अर्थव्यवस्था म्हणजे काय? थोडक्यात अर्थव्यवस्था म्हणजे पैसा, व्यापार, उद्योग, नोकरी. तर वसाहतीच्या काळात भारतातील अर्थव्यवस्थेत मूलभूत स्वरूपाची पद्धत घेऊन आली. बदलते अर्थव्यवस्था आणि औद्योगिक कारखान्यांचा संख्येमधील वाढ यांच्यामुळे जातीनुसार कौशल्य, व्यवसाय, त्यावर आधारलेले सामाजिक संबंध यांची चौकट हळूहळू बदलू लागली. तर ब्रिटिशांनी व्यापाराच्या उद्देशाने कारखाने आणले. कारखाने आणल्यावर लोकांना नोकऱ्या मिळू लागल्या. कमी पगारात लोक कारखान्यात जाऊन काम करू लागले. शिक्षण आणि उत्पन्न या सामाजिक वर्ग उद्याला येऊ लागले. नवीन महसूल पद्धतीचा खेड्यांमधून राहणाऱ्या शेतकरी वर्गावर विपरीत परिणाम <coughs> विपरीत परिणाम झाला. तर कारखान्यांमध्ये काम करायला लागल्यावर अं कर लागा लागले. कर लागायला म्हणजे थोडक्यात आपल्या भाषेत टॅक्स लागा लागला. तर नगदी पिकांना महत्व येऊन त्याचा परिणाम अन्नधान्याच्या उत्पन्नावर झाला. नगदी पिके <coughs> म्हणजे शेतकऱ्यांची जी पिकं आहेत त्यांना उत्पादन मिळू लागलं आणि त्याचा परिणाम त्यांच्या उत्पादनावर झाला.
तर पुढचा मुद्दा आहे दळणवळण आणि संपर्क. तर आपण दळणवळण, दळणवळण म्हणजे काय? ने आण करणे, आणि संपर्क म्हणजे काय? संदेश, मेसेज. आता थोडक्यात आपण फोनवरनं बोलतोच. भारतभर रेल्वे आणि रस्ते यांची उभारणी तसेच टपाल आणि तार यांच्या सोयी सुरू केल्या गेल्या. तर भारतात रेल्वे कुणी आणली? ब्रिटिशांनी आणली. पहिली रेल्वे अं भारतात कुठून ते कुठपर्यंत गेली? मुंबई ते ठाणेपर्यंत गेली. रस्ते आणले. रस्ते आणले म्हणजे आधी सगळं घाण असायची, बोळी बोळी असायच्या, तिथे त्यांनी रस्ते केले. त्यांनी टपाल सेवा सुरू केली, म्हणजे संदेश ये जा पाठवण्यासाठी तसंच सुरू केली. तार, तार म्हणजे आपण जो फोन लावतो त्याचं टावर उभे केले गेले. त्यामुळे देशाच्या कानाकोपऱ्यातील लोकांपर्यंत आणि स्त्रोतांपर्यंत पोहोचणे सहज शक्य झाले. अठराशे एकोणसत्तर मध्ये सुएझ कालवा खुला झाल्यामुळे व्यापार वाढला. तर आता कालवा म्हणजे काय? तर आर्टिफिशियल केलेली एखादी पाण्याची यंत्रणा, म्हणजे मानवनिर्मित केलेली पाण्याची यंत्रणा, म्हणजे की नैसर्गिक घडून आली. नैसर्गिक म्हणलं तर नदी, तर त्यांनी आपले पाण्याची वाट, आधी कशाचा व्यापार होत होता? जलमार्गाने, त्यासाठी जहाजे आतपर्यंत आणण्यासाठी यांनी कालवे तयार केले गेले. कालवा तयार केला गेल्यामुळे त्यामुळे पूर्वी भारतातील कच्चा माल इंग्लंडला पोहोचवणे कठीण असलेले काम सोपे झाले. त्यांना असं फिरून जायच्या ऐवजी त्यांना कालव्यामुळे डायरेक्ट कच्चा माल आणायला सोपं होत होतं. त्यांना व्यापार कसा होत होता? तर कच्चा माल तिकडून आणणे, इथं बनवणे, इकडून तिकडे जाऊन विकणे, असं चालायचं. तर पुढचा मुद्दा आहे राष्ट्रवादाची चळवळ. तर थोडक्यात चळवळ म्हणजे काय? आंदोलन. आंदोलन तर आंदोलन होत होती, तर ती कशी होत होती ते बघूयात. संपर्कासाठी इंग्रजी माध्यम हे महत्वाचे ठरले. जर कोणाला संपर्क साधायचं म्हणलं तर आपण सुरुवात कशापासून करतो? हॅलो, हॅलो पासून सुरुवात करतो. राष्ट्रवादाचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी फार महत्वाचा ठरला. तर ब्रिटिश लोकांना इतर भाषा येत नव्हत्या, त्यामुळे इंग्रजी भाषे भाषेमधलं प्रसार आणि प्रचार करण्यासाठी फार महत्वाचा ठरला. त्यामुळे राष्ट्रवादाला चळवळीला चालना मिळाली. भारतीयांमध्ये परकीय ब्रिटिशांच्या सत्तेविरुद्ध निर्माण झालेल्या असंतोषाच्या भावनेमुळे ब्रिटिशांविरुद्ध चले जावचा पुकारा केला गेला. तर सगळी लोक एकत्र येऊ लागले आणि चले जावचा पुकारा केला गेला.
यामुळे स्वतंत्र लढायाला गती मिळाली. म्हणजे लोक जास्तीत जास्त एकत्र येऊ लागले आणि एकोणीसाव्या शतकात भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा उदय झाला. म्हणजे आपला आपला पक्ष त्यांनी कुणी काढला तर महात्मा गांधींनी स्वतंत्र लढण्याचे नेतृत्व स्वीकारले. या गोष्टीवरून आल्या, या गोष्टीवरून काढला. तर पहिलं एक कुठल्या सत्तेत पक्ष आला तर एकोणीसाव्या शतकात भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा उदय झाला. तर सातवा आहे समाज सुधारण्याच्या चळवळी. तर समाज सुधारण्यासाठी आंदोलन होते ती. समाज कसा होता तर ह्याचा आपण बघूयात. समाजातील वरच्या थरातील उच्च शिक्षण घेतलेले लोक सुधारणा घडवून आणण्याचे कामासाठी कामामध्ये होते. तर ज्याचं शिक्षण जास्त झालेलं आहे त्यांना कळत होतं हे चुकीचं आहे, हे बरोबर आहे, ह्याला सुधारणा केली पाहिजे, तर त्यांचे काम ते होते. एकोणीसाव्या शतकामध्ये सामाजिक आणि धार्मिक सुधारणांच्या अनेक चळवळी उभारल्या गेल्या. अनेक जण सामाजिक दृष्ट्या दुर्बल असणाऱ्या व्यक्तींना शिक्षणाची संधी मिळावी यासाठी काम करत होते. तर एखाद्याला दुर्बल, त्याला शिक्षण घेण्याची हे नसेल, क्षमता नसेल तरी त्यांना संधी मिळावी, सर्वांना शिक्षण मिळावे यासाठी प्रयत्न करत होते. सर्वांना शिक्षण मिळण्यासाठी येथे समाज सुधारकांनी हे त्यांचा त्यांचा समाज निवडून त्यांनी त्यांनी ते समाज सुधारणा केली. तर कोणते कोणते ते? ब्राह्मो समाज, राजा राजमोहन रॉय. दुसरा आहे आर्य समाज, स्वामी दयानंद सरस्वती. तिसरा आहे प्रार्थना समाज, आत्माराम पांडुरंग तर्खडकर. आणि चौथा आहे सत्यशोधक समाज, महात्मा ज्योतिबा फुले. आणि हरिजन सेवक संघ, महात्मा गांधी. तर यातले कोणतेही चार लिहिले तरी चालते. तुम्हाला परीक्षेत जरी प्रश्न आला तर हे फक्त महत्वाचे आहेत, ह्यातले प्रश्न विचारू शकतात. त्यातले ह्यातले कुठलेही चार लिहिले तरी चालतात. तर आपण आठवा मुद्दा बघूयात, सामाजिक कायदे. या कायद्यांचा संबंध सामाजिक न्याय, समाज कल्याण, अपेक्षित समाज सुधारणा तसेच भारतीय समाजातील दुर्बल घटकांना संरक्षण देणे या गोष्टीही आहेत. तर सामाजिक न्याय, एखाद्यावर अन्याय होत असेल तर त्याला सामाजिक न्याय मिळालाच पाहिजे, समाज कल्याण व्हायला पाहिजे, सामाजिक सुधारणा व्हायला पाहिजे आणि दुर्बल घटकांना संरक्षण मिळालं पाहिजे, या गोष्टी आहेत. समाज सुधारकांचा प्रयत्न करणारे गट आणि संघ यांची संख्या वाढल्यामुळे प्रथांवर बंदी आणणारे कायदे अंमलात आणण्यासाठी ब्रिटिश सरकारवर दडपण आणले आणि त्यांना शक्य झाले.
म्हणजे आमची आमची प्रथा आहे ती आम्ही पाळलीच पाहिजे असं करून त्यांनी कायदे अंमलात आणले. अंमलात आणले म्हणजे ते कायदे अस्तित्वात आणले आणि ब्रिटिश सरकारवर त्याचं दडपण पडलेलं होतं आणि ते शक्य झालं. केवळ कायदे करून समाज परिवर्तन साधता येत नाही, मात्र त्यामुळे अन्याय, दडपणशाही, शोषण आणि अपशब्दांचा उपयोग त्या त्या संदर्भ गोष्टींना बळी पडलेल्यांसाठी त्यातून आशा निर्माण केलेली होती. अशा कायद्यां अशा कायद्यांपैकी काही महत्त्वाचे कायदे पुढे दिलेले आहेत. तर कोणते कोणते कायदे आणले तर आपण बघूयात. पहिला आहे अठराशे त्रेचाळीस इंडियन स्लेवरी कायदा, अठराशे छप्पन विधवा पुनर्विवाह कायदा आणि अठराशे बहात्तर स्पेशल मॅरेज कायदा आणि एकोणीसशे एकोणतीस बालविवाह विरोधी कायदा. ह्यातले पण चारच कायदे तुम्हाला विचारतात किंवा ह्याचा मुद्दा लिहायला सांगतात, तर ह्याचे ह्यातले कोणतेही चार लिहायचे आहेत. समजा हे हे संख्या लक्षात नसेल तर हे लिहिलं तरी चालतं, एक अर्धा एक मार्क तुम्हाला मिळून जातं. तर इथं आपलं संपलेलं आहे वसाहतकालीन भारत, हे आपण बघितलेलं आहे, हे संपलेलं आहे. तर ह्याच्या पुढचं आपण बघूयात स्वतंत्रउत्तर भारत. तर आता आपण बघूयात स्वतंत्रउत्तर भारत. तर आपण वसाहतकालीन भारत बघितला, जेव्हा ब्रिटिश राज्य करत असताना कसा होता भारत. तर आता आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. तर आता काय काय कायदे आले, काय काय शिक्षण पद्धती आली, काय काय बदल झाला, हे आपण स्वातंत्र्यानंतरचा भारत बघणार आहोत. तर पहिला मुद्दा आहे भारताचे संविधान. सहा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी संविधान तयार करण्यासाठी मसुदा समितीची स्थापना करण्यात आली. तर सहा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस मध्ये एक समिती तयार केली गेली. तर आपल्याला स्वातंत्र्य मिळणार आहे तर आपल्याला संविधान तर हवंच, त्यासाठी त्यांनी मसुदा समितीची स्थापना केली. डॉक्टर बी आर आंबेडकर म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली भारतीय संविधानाचा मसुदा तयार केला गेला. विविध देशांच्या संविधानांमधील तत्वावरील विचार मंथनातून भारतीय संविधानाचा मसुदा तयार केला गेला. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काय केलं, तर सर्व देशांचे संविधान वाचले, त्यांचे तत्व काय, त्यांचे नियम काय, त्यांचे कायदे काय, ह्याचे चांगले चांगले तत्व घेऊन, चांगले चांगले कायदे घेऊन त्यांनी एक स्वतंत्र संविधान तयार केले. तर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास सुपूर्त केले सरकार, त्यांनी सरकारकडे सुपूर्त केले आणि त्याच्यावर दोन वर्षे तीन वर्षे चर्चा होत गेली.
ते सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकावन्न मध्ये भारतभर अंमलात आणली. मग ते भारत भारतावर ते संविधान लागू केले. तर भारताचे संविधान समानता आणि बंधुता या मूल्याची जोपासना करते. म्हणजे आपण संविधान वाचलं तर हे यातले सर्व मुद्दे त्या संविधानमध्येच आहेत आणि आपण पहिलीपासून ते संविधान वाचत आलेलो आहे. भारतीय संविधानामध्ये सर्व धर्म समभाव आणि धर्मनिरपेक्षता म्हणजे सर्व धर्माच्या लोकांचा आदर करणे या मुला मूल्याला अत्यंत महत्व आहे. तर त्यांच्या काळात धर्मावर जास्त भेद होत होता, म्हणून त्यांनी धर्मनिरपेक्षता काढली, सर्व धर्मभाव काढले, हे त्यांचा आदर करण्याचे कायदा त्यांनी काढला. यामध्ये बऱ्याच सुधारणा केल्या गेल्या. अं, हे बरोबर, हे चुकीचं, हे घाला ते काढा, हे घाला ते काढा, यामध्ये खूप बदलत गेलं संविधान. नुकतीच केलेली सुधारणा म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये जम्मू आणि काश्मीर प्रांताला दिलेली विशेष दर्जा देणारे कलम तीनशे सत्तर या रद्द केले गेले. म्हणजे तीनशे सत्तर रद्द केले म्हणजे जम्मू काश्मीरवर कोणतेही कायदे संविधान ते लागू नव्हतं, तर ते रद्द केले आणि संविधान लागू केले. तर संविधान सभेचे अध्यक्ष आणि मसुदा समितीचे अध्यक्ष यामध्ये खूप गोंधळ होत असतो. तर संविधान सभे संविधान म्हणजे तर आपल्याकडे कुणाचं नाव येतं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं. तर त्यांचे संविधान सभेचे अध्यक्ष त्यांनी नव्हते, त्यांनी मसुदा समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर संविधान सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते. हे असं परीक्षेत अं, गोंधळून प्रश्न विचारतात. तर आपण हे लक्षात ठेवायचं, संविधान सभेचे अध्यक्ष कोण? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर पुढचा मुद्दा आहे कायदे. तर आपण कायद्यामध्ये बघूयात शैक्षणिक संशोधन, शास्त्रीय अभ्यास, प्रसार माध्यमे, आंदोलन गट आणि विशिष्ट विषय घेऊन या संदर्भात प्रत्यक्ष काम करणारे गट अशा माध्यमातून मिळालेल्या माहितीद्वारे चिंतेची विविध विषय आणि लोकांच्या समस्या अधोरेखित केल्या जातात. तर शास्त्रीय अभ्यास जसं ब्रिटिशांनी आणलं, सगळं अस्तित्व आहे, ज्या शिक्षणाच्या समिती आहे, शास्त्र आहे, शास्त्रीय अभ्यास आणले. प्रसार माध्यम आणले. प्रसार माध्यम म्हणजे काय? टीव्ही, मोबाईल, रेडिओ. आंदोलन गट, आंदोलन गट एखादी आपली समस्या असेल तर आंदोलन करून त्या समस्येचा निर्धारण करणे, निवारण करणे. तर गुन्हेगारी बाबतींच्या नियंत्रणासाठी अनेक कायदे केलेले आहेत. आपल्या दृष्टीने महत्वाचे केलेले काही सामाजिक कायदे. सामाजिक कायदे मागं आपण तेच कायदे बघितलेले आहेत, वसाहतकालीन मध्ये तेच कायदे होते आणि स्वातंत्र्यानंतरही तेच कायदे आहेत. तर एकोणीसशे चोपन्न स्पेशल मॅरेज कायदा, एकोणीसशे पंचावन्न हिंदू कोड बिल, एकोणीसशे एकसष्ट हुंडा प्रतिबंधक कायदा आणि एकोणीसशे एकोणतीस बालविवाह विरोधी कायदा. ह्यातले ही चार महत्वाचे आहेत. हे चार तुम्हाला परीक्षेत विचारलं तर हे चारही लिहावं लागतील. तर, तर तिसरा मुद्दा आहे अर्थव्यवस्था. तर त्या काळात अर्थव्यवस्था कशी होती आपण बघूयात. म्हणजे स्वातंत्र्य झाल्यानंतर काळात अर्थव्यवस्था कशी होती. भारताच्या आर्थिक विकासासाठी एकोणीसशे एक्कावन्न ते दोन हजार सतरा कालावधीत विविध पंचवार्षिक योजना राबवण्यात आला. राजकीय यंत्रणा आणि अर्थव्यवस्था या जणू एकाच नाण्याच्या दोन बाजू असतात. तर अर्थव्यवस्था व्यवस्थित होण्यासाठी, वाढण्यासाठी त्यांनी अनेक योजना राबवण्यात आल्या. आणि अर्थव्यवस्थेची म्हणजे राजकीय भाग आणि व्यापाराचा औद्योगिक भाग म्हणजेच एका नाण्याच्या दोन बाजू असा त्यांचा उद्देश व्हायला लागला होत आहे. ज्या काळात आपल्या समाजवादी विचारसरणीचा पगडा होता त्या काळात सरकारने शिक्षण आणि आरोग्य या बाबतीत जबाबदारी स्वतःच्या अखत्यारीत घेतली. तर आरोग्य आणि शिक्षण याची सरकारने जबाबदारी घेतली घेतली होती. एकोणीसशे एकावन्न मध्ये जागतिकीकरणाची आणि अनुषंग अनुषंगाने काही बदलण्याची सुरुवात होत होत गेली. तर अनेक कायदे परत बदलत गेले, अं, योजना बदलत गेल्या, योजना चालू केल्या, योजना बंद केल्या, योजना राबवल्या, अजून चालू आहेत. हे असं होत गेलं. दोन हजार चौदा सालापासून चंदनबंदी, वस्तू आणि सेवा यांचा कर कायद्यांद्वारे अंमलात असणारी समान कर प्रणाली, विविध जनकल्याण योजना, स्वच्छ भारत मोहीम, औद्योगिकांना प्रोत्साहन यांसारख्या गोष्टी अर्थव्यवस्थेच्या नियोजनात करण्यात आला. तर समान कर लावले गेले, टॅक्स लावला गेला. परत स्वच्छ भारत अभियान मोहीम राबवली गेली. त्यानंतर उद्योगाच्या उद्योजकांसाठी योजना आखल्या गेल्या. हे असं अर्थव्यवस्थेत थोडक्यात बदल झालेला आपल्याला दिसून येतो. तर चौथा मुद्दा आहे शिक्षण. तर शिक्षण कसं होत गेलं, शिक्षणाची सुरुवात कुठून झाली? तर अंगणवाडी, अंगणवाडीतून शाळेत, शाळा विद्यापीठे, मानद विद्यापीठे, स्वायत्त संस्था, I I T, I I M, व्यावसायिक शिक्षण देणारी संस्था, मुक्त शिक्षणाचा संस्था इत्यादींचा विचार करता शिक्षणाच्या सर्व स्तरांवरील शिक्षणाच्या सर्व स्तरांवरील शैक्षणिक संस्थांच्या संख्येत प्रचंड वाढ झालेली दिसून येते. जर अशा काढल्या म्हणजे आधीच शिक्षण एकत्रच होतं, पण ते वेगळं वेगळं केलं आणि त्याच्यासाठी शिक्षण घेण्यासाठी त्यामध्ये प्रवेश घेणाऱ्यांची संख्या प्रमाणाबाहेर वाढली, जे ते शिक्षणासाठी जाऊ लागले. वेळोवेळी प्रवेश घेणाऱ्यांची लाट असल्याचे दिसते. शिक्षकांच्या संख्येतही वाढ झालेली आहे.
तर मुलं जास्त तर शिक्षकही जास्त हवेत. शिक्षण घेणाऱ्यांची संख्या जरी वाढलेली असली तरी आव्हाने आणि समस्या मात्र संपलेल्या दिसत नाहीत. एकोणतीस जुलै दोन हजार वीस एकोणतीस जुलै दोन हजार वीस मध्ये भारतीय केंद्रीय मंत्रिमंडळाने राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस ला मान्यता दिली. या धोरणाचा अर्थ उद्देश शिक्षणाच्या सर्व पातळीवरील परिवर्तन घडवणे असा आहे. तर आपण शिक्षण बघितलेले, शिक्षण ही थोडक्यात आहे. तर पाचवं, राजकीय यंत्रणा. तर स्वतंत्रोत्तर भारतामध्ये लोकशाहीच्या तत्वाचे अनुसरण करणारी राजकीय यंत्रणा आपण स्वीकारली. तर लोकशाही होती, अजूनही आहे, हे आपण आपण स्वीकारली होती. भारत हा लोकप्रिय लोकशाही देश आहे. येथील सरकारचा कारभार चालवण्यासाठी कार्यकारी मंडळ, कायदे मंडळ आणि न्याय व्यवस्था असे तीन प्रमुख आधार आहेत. तर कोणते कोणते तीन आधार आहेत? कायदे मंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्याय व्यवस्था हे तीन प्रमुख आधार आहेत. कायद्यांच्या दृष्टीने सर्व नागरिकांचा दर्जा समान आहे. अठरा वर्षावरील प्रत्येक भारतीय नागरिकास मतदानाचा हक्क देण्यात आला. अपक्ष राहून व्यक्तिगत ही निवडणूक लढवता येते. वेगवेगळे पक्ष, विरोधी पक्ष राहून ही निवडणूक लढता येते. केंद्र सरकार किंवा राज्य सरकारची ध्येय धोरणे आणि राजकीय हेतू हे स्वतंत्र असतात. तर एखाद्या राज्याचा मंत्री आहे तर त्यांनी राज्यात काय करायचे हे प्रधानमंत्री ते ठरवू शकत नाही. राज्य ज्यांनी चालवायचं त्यांनीच तो स्वतंत्र निर्णय घेण्याची अधिकार होता. सहमती ही लोकशाही व्यवस्थेतील महत्वाचे मूल्य होते. फक्त त्यांना विचारायची अं कसं वाटतंय, आपल्या भाषेत झालं तर कसं वाटतंय, बरोबर आहे चुकीचं, हे बघत होते. लोकशाही म्हणजेच लोकांनी निवडून दिलेला एका नेता, हे आपण पाचवी पासून शिकत आहोत. तर आपला हा स्वातंत्र्योत्तर भारत संपलेला आहे. तर प्रश्न कसा विचारतात, तर स्वतंत्रोत्तर भारतातील अं मुद्दे स्पष्ट करा, आठ मुद्दे स्पष्ट करा. तिथं काही मुद्दे दिलेले असतात. स्वातंत्र्योत्तर भारत, शिक्षण पद्धती, अं प्रशासन, अर्थव्यवस्था, भारताचे संविधान असे मुद्दे देतात. ते सोडून वसाहतकालीन भारतामध्ये वसाहतकालीन भारत कसा होता हे सविस्तर स्पष्ट करा, म्हणजेच त्यात सगळे मुद्दे लिहायला पाहिजे. तर यातलं महत्वाचं काय, तर आपण जे मुद्दे घेतो त्यातलं आपल्याला जे आठवत नसेल तर आपण मनाने जरी लिहिलं तरी चालतं. ज्यावेळी एक्झामिनर चेक करत असतो त्यावेळी तो काय लिहिलंय ते बघत नाही, मुद्दा काय लिहिलाय तो बघतो. म्हणजे मुद्दा म्हणजे काय, प्रशासन हे लिहिलंय बाबा बरोबर, अर्थव्यवस्था, शिक्षण, भारताचे संविधान हे स्वतंत्र उत्तर भारतातलं झालं. हे असंच एवढे मुद्दे लक्षात ठेवले आणि पुढचा तुम्ही मुद्दा एक चार मुद्दे तुम्ही मनाने जरी लिहिलात तरी तुम्हाला फुल मार्क मिळून जातो. तर ह्याचे पीडीएफ तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील, ह्याचा डाउनलोड करून तुम्ही अभ्यास करू शकता आणि व्हिडिओ आवडल्यास सपोर्ट करा. तर आपण भारतीय समाजाचा परिचय करून देणाऱ्या या पाठात तुम्हाला आपल्या अत्यंत व्यापक आणि स्वरूपाच्या संस्कृती, संस्था, कायदे याचा आपण अभ्यास केलेला आहे. तर या सारांश पद्धतीमध्ये आपल्याला हे खूप काही समजलेलं आहे. तर आपण असे अनेक मुद्दे पाहणार आहोत. तर आता हा आपला भारतीय समाजाचा परिचय हा धडा संपलेला आहे. तर याचा स्वाध्याय तुम्हाला मिळून जाईल. धन्यवाद.